कोकण सातची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या जनाचे. दिन येतील.
नमस्कार. सिंधुदुर्गातील सर्व गणेश भक्तांना बांबुळकर परिवारांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.